नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ओवी ही सुमित्राला भेटण्यासाठी गुलाबसोबत रणदिवेंच्या घरी आलेली असते. आता तिला ऐश्वर्या पाहते आणि म्हणते की ओवी ही इथे काय करत आहे? तेव्हा ती म्हणते, काय गं, इथे कशाला आली आहेस? आणि गुलाबला म्हणत असते की इथे तू इथे ओवीला का घेऊन आला आहेस? तेव्हा गुलाब म्हणतो की तिला तिच्या आजीला भेटायचं होतं, भेटू द्या ना बाईसाहेब. पण ऐश्वर्या म्हणते की ए, तू भेटायचं नाही आहे तुझ्या आजीला, समजलं ना, चालते हो इथून. तेव्हा आता ओवी म्हणते की मी कुठेही जाणार नाही आहे, मला माझ्या आजीची आठवण येत होती म्हणून मी आलेली आहे, मला माझ्या आजीला भेटायचं आहे आणि हे घर माझ्या आजीचं आहे. तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या ओवीचा हात पकडते आणि म्हणते की चालते हो या घरामधून, तुझ्या आईला पण मी असंच हाताला धरून हाकललं होतं आणि आज तुझ्यावर सुद्धा हीच वेळ आलेली आहे. तेव्हा ओवीचा हात धरून त्या तिला बाहेरच ढकलून देतात. गुलाब लगेच ओवीला पकडतो, पण ओवीला मात्र खूपच वाईट वाटतं, ती रडायला लागते आणि गुलाबकडे न पाहता एकटीच घरी निघून जायला लागते. तर गुलाबसुद्धा तिच्या मागे पळतच जायला लागतो. इकडे ऐश्वर्या हसत असते. तर पुढे आता ऋषिकेशचा बिझनेसचा आज पहिलाच दिवस आहे आणि त्याने बाजार लावण्यासाठी एक जागा घेतलेली असते. त्या जागेवर काही गुंड येतात आणि ऋषिकेशला अडवतात आणि म्हणतात की तुम्ही ह्या जागेवर बाजार नाही लावू शकत. तेव्हा ऋषिकेश काही त्यांचं ऐकत नसतो आणि म्हणून ते गुंड आता ऋषिकेशला मारायला लागतात. तर दुसरीकडे जानकी ही रस्त्याने काही कामासाठी चाललेली असते. तिला अचानक एका माणसाचा फोन येतो आणि तो सांगत असतो की वहिनी, साहेब खूप तुमचे अडचणीमध्ये आहे, त्यांना गुंडांनी मारलं. तेव्हा जानकी धावतच तिथे जाते. तर ऋषिकेशला वाचवण्यासाठी तीही मध्ये पडते. तर ते गुंड आता जानकीला सुद्धा मारू लागतात आणि त्यामुळे जानकीच्या डोक्याला जोरात काठी मारल्याने इजा पोहोचते आणि रक्त येऊ लागतं. ऋषिकेश तर खूपच घाबरतो आणि जानकी बेशुद्ध होते. तर ऋषिकेश तिला उठवत असतो. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. धन्यवाद.